नव्या लोकलचे दरवाजे आपोआप बंद होणारे असतील. आता लोकलचे 15 डबे असतील. दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासनाला जाग आलेली आहे आणि हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आता लोकलचे डबे हे 15 असतील आणि नव्या लोकलचे दरवाजे हे आपोआप बंद होणारे असतील.
लोकल वाढवण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती देखील आपण जी सिस्टम आहे, जी सिग्नलिंगची सिस्टम आहे ती अपग्रेड केलेली आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपले सगळे प्रयत्न चालू आहेत आणि आपण इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड देखील आपण यासाठी करतो आहोत. कल्याणपासनं कसारापर्यंत तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचा प्लॅन केलेला आहे. सोबतच कल्याणपासनं कर्जतपर्यंत देखील तिसरी चौथी लाईन आपली प्लॅन केलेली आहे. सोबतच आपल्याकडं जे दादरपासनं किंवा दिवापासनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत देखील पाचवी सहावी लाईनची प्लॅनिंग आपण केलेली आहे. ती लाईनची प्लॅनिंग जी आहे ती कुर्ल्यापर्यंत पूर्ण झालेली आहे. कुर्ल्याच्या पुढचं जे जे लाईनसाठीचं लँड ॲक्विजिशन आणि त्याचं जे वर्क आहे ते सध्या आपल्याकडे चालू आहे.